नमस्कार, Sheti Baba यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अनेकांच्या मनात सध्या एकच मोठा प्रश्न घोळतोय, PM kisan आणि नमो शेतकरी योजनेचा पुढचा हफ्ता नेमका कधी येणार? हजारो शेतकरी बांधव याच उत्तराची वाट बघतायत आणि यावर चर्चा पण बरीच सुरू आहे, नाही का?
हो, नक्कीच. हा सध्याचा कळीचा मुद्दा आहे शेतकऱ्यांसाठी.
आज आपण मग याच विषयावर जी काही ताजी माहिती उपलब्ध आहे त्याच्या आधारावर जरा सविस्तर बोलूया. म्हणजे सध्या नक्की काय परिस्थिती आहे, तारखांबद्दल काय अंदाज बांधता येतोय
आणि या सगळ्यामागे काय गणितं असू शकतात.
अगदी, हे सगळं समजून घेऊ. शासनाने अजून तारीख तर दिलेली नाहीये, पण काही संकेत, काही हिंट्स नक्कीच मिळत आहेत. चला, याचा जरा खोलवर जाऊन आढावा घेऊया.
आणि हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की कोणतीही अधिकृत घोषणा जी आहे ती साधारणपणे 9 जुलै 2025 नंतरच होण्याची शक्यता जास्त दिसते.
अच्छा, 9 जुलै नंतर.
हो, यामागचं एक कारण असंही सांगितलं जाते की पंतप्रधान सध्या परदेश दौऱ्यावर आहेत. ते परत आल्यानंतरच काय म्हणतात त्याला, या योजनेच्या वितरणाच्या कार्यक्रमाची रूपरेषा आणि तारीख निश्चित होईल असं दिसतंय सध्या तरी.
ओके.
आता जी काही माहिती समोर येतेय किंवा जे काही अंदाज आहेत त्यानुसार असं वाटतंय की तारखेची घोषणा साधारण 13 किंवा 14 जुलै 2025ला होऊ शकते.
13 किंवा 14 जुलै.
हो, आणि हप्ता प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची जी प्रक्रिया आहे ती 13 जुलै ते 18 जुलै या दरम्यान कधीही होऊ शकते. किंबहुना 18 जुलै ही तारीख हप्ता जमा होण्याची संभाव्य तारीख म्हणून जास्त चर्चेत आहे असं ऐकिवात येत आहे.
म्हणजे 18 जुलैची शक्यता जास्त आहे म्हणायचं.
हे जरी आत्ता अंदाज असले तरी ते सध्याच्या घडामोडींवर आधारित आहेत.
म्हणजे PM किसानसाठी साधारण 18 जुलैपर्यंत वाट पाहावी लागेल असं दिसतंय. आता यालाच जोडून येतो नमो शेतकरी योजनेचा प्रश्न, त्याचं काय? कारण आपल्याला माहिती आहे की साधारणपणे PM किसानचा हफ्ता मिळाला की मगच पात्र शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा लाभ मिळतो.
अगदी बरोबर, क्रम तोच असतो सहसा.
आणि त्याच्या निधीचं काय? कारण मागच्या वेळी निधीवरून थोडी चर्चा झाली होती.
नाही, यावेळी तशी चिंता नसावी, कारण नमो शेतकरी हफ्त्यासाठी जो काही निधी लागतो त्याची तरतूद सरकारने नुकत्याच सादर केलेल्या पुरवणी मागण्यांमध्ये केलेली आहे.
अच्छा, म्हणजे पैशांची तरतूद झालेली आहे.
हो, त्यामुळे निधी उपलब्ध आहे. सहसा काय होतं, नमो शेतकरीचा हफ्ता जमा होण्याच्या साधारण 2 दिवस आधी त्यासंबंधीचा GR म्हणजे शासकीय ठराव किंवा काहीतरी अपडेट येतं.
ओके.
आता हफ्ता यायला उशीर का होतो याबद्दलही काही गोष्टी बोलल्या जात आहेत, काही कारणं सांगितली जात आहेत.
हां, काय कारणं असू शकतात?
उदाहरणार्थ, काही शेतकऱ्यांनी पूर्वी स्वेच्छेने योजनेतून माघार घेतली होती बघा, म्हणजे व्हॉलेंटरी सरेंडर ज्याला म्हणतात.
हो हो.
तसंच बऱ्याच जणांची eKYC प्रक्रिया म्हणजे ती ऑनलाईन ओळख पडताळणी ती अजून पूर्ण झालेली नाहीये.
आणि काही शेतकरी जे काही तांत्रिक किंवा इतर कारणांमुळे योजनेतून बाहेर पडले होते, त्यांना परत योजनेत सामावून घेण्याची प्रक्रिया पण सुरू आहे असं ऐकतंय.
अच्छा.
आता ही कारणं कितपत खरी आहेत किंवा याचा नक्की किती परिणाम होतोय हप्त्या वितरणावर, हे ठामपणे सांगणं जरा कठीण आहे, पण प्रशासकीय पातळीवर या गोष्टी तपासल्या जात असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
बरोबर आहे.
पण या सगळ्या तारखा आणि कारणांच्या पलीकडे जाऊन एक गोष्ट आहे जी सर्वात महत्त्वाची आहे, जी मला वाटतं प्रत्येकाने लक्षात ठेवली पाहिजे.
कोणती गोष्ट?
हप्ता कधीही येऊ द्या, 13 तारखेला, 14ला किंवा अगदी 18 जुलैला पण खात्यात येणार आहे की नाही हे आपण आधीच तपासून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
अगदी. हे कसं तपासायचं?
तर तुमची RFT sign झाली आहे का? RFT म्हणजे रिक्वेस्ट फॉर ट्रान्सफर. सोप्या भाषेत तुमच्या खात्यात पैसे पाठवण्याची विनंती मंजूर झाली आहे का? तुमचा FTO म्हणजे फंड ट्रान्सफर ऑर्डर जनरेट झाला आहे का? म्हणजे पैसे हस्तांतरित करण्याचा अंतिम आदेश निघाला आहे का? तुमची सध्याची पात्रता म्हणजे एलिजिबिलिटी काय दाखवत आहे, हे सगळं ऑनलाईन पोर्टलवर तपासायला हवं.
म्हणजे स्टेटस चेक करत राहणं महत्वाचं आहे.
अगदी. जर तुमचं स्टेटस पेमेंट प्रक्रिया सुरू आहे किंवा हफ्ता लवकरच जमा होईल असं काहीसं दाखवत असेल, तर मग खात्री बाळायला हरकत नाही. जेव्हा तारीख जाहीर होईल तेव्हा तुमच्या खात्यात पैसे नक्की येतील ही खात्री करून घेतली की ऐनवेळी धावपळ नको.
बरोबर. तर थोडक्यात सांगायचं झालं तर PM किसानच्या हफ्त्याची घोषणा 9 जुलै नंतर होण्याची शक्यता आहे.
हो.
आणि हफ्ता साधारणपणे 18 जुलैपर्यंत जमा होऊ शकतो.
बरोबर.
आणि त्यानंतर लगेचच काही दिवसांच्या फरकाने नमो शेतकरी योजनेचा हफ्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात येईल.
हो.
पण या सगळ्यात कळीचा मुद्दा एकच, आपली पात्रता आणि बँक खात्याचं स्टेटस हे नियमितपणे तपासत राहणं.
अगदी. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा मला मांडावासा वाटतो.
बोला ना.
या तारखांच्या पलीकडे जाऊन प्रशासकीय प्रक्रियेत अजून काय सुधारणा करता येतील? केवळ प्रत्येक हफ्त्यावेळी अशी तारखेची वाट बघत बसण्यापेक्षा ही संपूर्ण वितरण व्यवस्थाच अधिक कार्यक्षम आणि शेतकऱ्यांसाठी सोयीची कशी होईल यावर जास्त लक्ष केंद्रित करायला हवं.
बरोबर. जेणेकरून ही जी अनिश्चितता असते ती कमी होईल आणि शेतकऱ्यांना वेळेवर लाभ मिळेल.
अगदी. त्यावर विचार व्हायला हवा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, यातली माहिती कामाची वाटली असेल तर एक लाईक नक्की करा.
आणि हो,
तुमच्या ओळखीच्या इतर शेतकरी मित्रांना सुद्धा ही माहिती पोहोचायला हवी म्हणून त्यांना हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे शेअर करा.
बरोबर.
आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, अशाच नवनवीन सरकारी योजना, शेतीबद्दलची उपयुक्त माहिती आणि शेतीपूरक व्यवसायाच्या कल्पना सर्वात आधी मिळवण्यासाठी आपल्या Sheti Baba चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
धन्यवाद.